कोकण म्हटलं की डोळ्यांसमोर उभा राहतो तो हिरवागार निसर्ग, शांत सुंदर समुद्रकिनारे, इथली मंदिरं आणि चविष्ट जेवण. परंतु उद्योगधंदे किंवा नोकरीचा विषय निघाला की मात्र शहराकडे बोट दाखवलं जातं. कोकणातले अनेक तरुण तरुणी पोटापाण्यासाठी शहराकडे गेल्यामुळे कोकणातली अनेक घरं कुलूपबंद झाली आहेत. परंतु अशातच मोठमोठ्या कॉलेजमधून उच्च शिक्षण घेतलेले कोकणातलेच काही तरुण माघारी फिरलेत आणि त्यांनी शून्यातून उभं केलंय त्यांचं स्वतःचं असं वेगळं विश्व. त्यातलाच एक म्हणजे सुमित दादा. त्याने सावंतवाडीतल्या तळवडे या गावी कॅलिफोर्निया 30 नावाचा प्रकल्प सुरू केलाय. चला तर सुमित दादाशी ओळख करून घेऊया आणि बघूया त्याने कॅलिफोर्निया 30मध्ये नक्की काय केलंय.
नमस्कार, माझं नाव सुमित भोसले आणि तुम्ही म्हटला तसं आमचा कॅलिफोर्निया 30 फार्म्स नावाचा हा प्रकल्प आहे आणि आम्ही ह्याच्यामध्ये बंदिस्त शेळीपालन करतो. म्हणजे आपल्याकडे पारंपरिक शेळीपालन जे असतं की ज्याच्यामध्ये शेळ्या त्यांच्या चाऱ्यापाशी जातात, म्हणजे आपण त्याला म्हणजे शेळ्या फिरतात म्हणून आपण त्याला फिरस्त शेळीपालन म्हणतो. तर आम्ही तसं न करता आमच्याकडे ज्या शेळ्या आहेत त्यांचा चारा आम्ही त्यांच्या तोंडापाशी नेतो, म्हणून त्याला आम्ही बंदिस्त शेळीपालन. ही पण एक शेळीपालनाची पद्धत आहे की जी पूर्वा म्हणजे खूप आधीपासून चालू आलेली आहे. आणि त्याच्यामध्ये बेसिकली ते करण्यामागचं कारण एवढंच आहे की सध्या जे काही चरायला जागा राहिलेल्या नाही आहेत किंवा वेगवेगळ्या प्राण्यांचं जे काही त्यांचं खाद्याचं नियोजन आहे ते करण्यासाठीची जी काही सोय लागते ती आम्हाला बंदिस्त शेळीपालनामध्ये करायला जास्त चांगल्या पद्धतीने करता येते, म्हणून आम्ही बंदिस्त शेळीपालन करतो. बंदिस्त शेळीपालन करताना आता हा आमचा व्यवसाय आहे, बरोबर. तर ह्या व्यवसाय म्हणजे हा व्यवसाय आम्ही कसा करतो, तर बेसिकली आमच्याकडे आमच्या स्वतःच्या शेळ्या आहेत, त्यांची पिल्लं आमच्याकडे तयार होत असतात आणि त्याची विक्री आम्ही करतो, त्याच्यातनं आम्हाला थोडंफार उत्पन्न मिळतं. त्याच्यानंतर दुसरं जे आहे की जे कधीकधी आम्हाला जास्तीचे प्राणी लागतात, मग ते प्राणी आम्ही बाहेरनं, प्राणी म्हणजे ऑब्व्हियसली शेळ्या किंवा बोकड, तर ते आम्ही बाहेरनं ठिकठिकाणावरनं जिकडे अवेलेबिलिटी आहे, म्हणजे परराज्यातनं सुद्धा, कधीकधी राजस्थान, गुजरात, कधीकधी महाराष्ट्र, कधीकधी कर्नाटक, जिकडे ज्या क्वालिटीचे आणि क्वांटिटीचे ॲनिमल्स आम्हाला हवे लागतात किंवा हवे असतील तर ते तिकडे खरेदी करून मग आमच्याकडे आणून त्यांना जर एखाद्याला पाळण्यासाठी घेऊन जायचे असतील तर मग त्यांना आमच्याकडे सेट करून, सेट करताना आम्ही त्यांना वातावरणाशी जुळवून घ्यायला मदत करतो. तर बाकी जे वातावरणात बदल तर आम्ही करू नाही शकत, पण साधारणपणे खाण्यापिण्याच्या सवयी, बंदिस्त शेळीपालनातलं जे काही एक ओव्हरऑल ॲटमॉस्फिअर असतं त्याच्याशी त्यांना जुळवून देण्याची मदत करतो आणि मग एक महिना सव्वा महिन्यानंतर ते प्राणी आम्ही इतर लोकांना देतो. तर बाहेरनं आणून प्राणी विक्री करणं म्हणजे प्राण्यांची खरेदी विक्री, आमच्याकडे असलेले प्राणी, जन्माला आलेले प्राणी त्यांची विक्री, अशा पद्धतीने आमचं म्हणजे शेळीपालनातलं उत्पन्न जे आहे ते चालू असतं. आमच्याकडनं प्राणी कोण घेतात, तर जसं मी म्हटलं आता बोकड आहेत, तर आपल्याकडे बऱ्याचशा देवाच्या कार्यासाठी किंवा लग्न कार्यासाठी किंवा अदरवाईजच समारंभांसाठी वगैरे किंवा पार्टीसाठी आपण म्हणू त्यासाठी लोकांना बोकड लागतात. गोंधळ आपल्यामध्ये असतात तर त्याच्यासाठी बोकड लागतात. तर त्या त्या पद्धतीची विक्री आमच्याकडे चालू असते. त्याच्यानंतर आम्ही पिल्लं विकण्यावरती आमचा भर जास्त आहे, कारण आमच्या स्वतःच्या शेळ्या असतात, त्यांची पिल्लं येतात. तर आपण ग्रामीण भागात राहतो, तर तिकडे घरामागे एक किंवा दोन शेळ्या ठेवण्याला प्रवृत्त करायचा आम्ही प्रयत्न करतो लोकांना, की ग्रामीण भागात जे शक्य आहे, खूप सगळ्यांनी 200 200 20 20 10 10चे प्रकल्प करायची गरज नसतेच, पण घरामागे एक दोनशे जशी आपण गाय ठेवतो तशी आपण शेळी ठेवू शकतो. तर त्या पद्धतीने आम्ही पिल्लं विक्री करण्याचा प्रयत्न करतो. त्या पद्धतीने विक्री चालू असते आमच्याकडे. त्याच्यानंतर जर कोणाला मोठ्या प्रमाणात प्रकल्प करायचा असेल तर त्यांनासुद्धा आम्ही प्राणी पुरवण्याचं काम करतो, पण ते चांगल्या क्वालिटीचे की जे बाळगू शकतात, त्याच्यापासून पुढे जाऊन उत्पन्न तयार होऊ शकतं. तर अशा पद्धतीने प्राण्यांची विक्री होते आमच्याकडे. त्याच्यानंतर ह्या प्रकल्पामध्येच दुसरं उत्पन्नाचं साधन म्हणजे आमच्याकडे जी काय लेंडी तयार होते, म्हणजे आता आमच्याकडे साधारणपणे एका गिवन पॉईंट ऑफ टाईमला केव्हाही एक 150 ते 200च्या मध्ये प्राणी असतात. तर मग त्या प्राण्यांपासून आम्हाला, आणि आमची शेड अशी आहे की ते प्राणी कुठे जात नाहीत, तर त्यांची सगळी लेंडी एकाच ठिकाणी मिळते. ती त्या एलिव्हेटेड प्लॅटफॉर्मच्या खालीच असते, तर त्यामुळे त्याच्यात रोज त्यांचं मूत्र पडत असतं आणि त्याची ताकद चांगली तयार होत असते. तर ती लेंडी विक्री करून सुद्धा आम्हाला बऱ्यापैकी उत्पन्न मिळतं. लेंडी आम्ही तीन पद्धतीने विकतो. एक म्हणजे जशीच्या तशी, जशी आपण ती गोटीच्या आकाराची जी लेंडी असते तर ती तशीच्या तशी विक्री केली जाते. दुसरं असतं ते कंपोस्ट लेंडी करतो आम्ही, म्हणजे जे काही आमच्याकडे खाद्य राहतं रोजचं किंवा वरच्या साईडला जी काही लेंडी पडते तर त्याला आम्ही कुजवून त्याचं कंपोस्ट तयार करतो आणि त्याची विक्री होते. आणि तिसरी जी आमची लेंडीची विक्री असते ती लेंडीची पावडर म्हणजे पूड आम्ही तयार करतो. ती मेनली आम्ही शहरी भागांसाठी तयारी केली की ज्याच्यामध्ये क्वांटिटी कमी असते, म्हणजे कमी क्वांटिटीमध्ये रिक्वायरमेंट असते, आणि तशा प्रकारची लेंडी की लेंडीची पावडर, म्हणजे तीन पद्धतीने अख्खी लेंडी, पावडर लेंडी आणि कंपोस्ट लेंडी, अशी लेंडीची विक्रीसुद्धा आम्ही करतो.
मी असं ऐकलंय की शेळ्या ज्या आहेत त्यांना फिरून खायची सवय असते आणि माझ्या बघण्यात पण असं झालंय की शेळ्या नेहमी डोंगरावर वगैरे चरायला सोडतात.
हो. हो, बरोबर.
तर मग तुम्ही त्यांना कसं काय इथे मॅनेज करता आणि मग जर तुम्ही त्यांना बंदिस्त वातावरणात ठेवता तर मग त्या कसं काय सर्व्हाइव्ह करतात?
हां, तर तुम्ही जे पाहिलंय किंवा ऐकलंय ते बरोबरच आहे. पण मी जसं मगाशी म्हटलं की आम्ही बंदिस्त पद्धतीने शेळीपालन करतो आणि मग फिरस्तमध्ये जे आपण पारंपरिक ज्याला म्हणतो की ज्याच्यामध्ये शेळ्या त्यांच्या चाऱ्यापाशी जातात. आता ही जी आमची पद्धत आहे बंदिस्त शेळीपालनाची, ती प्रॉपर सायंटिफिक पद्धत आहे, वैज्ञानिक पद्धत आहे, की ज्याच्यामध्ये मुळात आपल्याला काय हवं आहे की प्राण्याला खायला द्यायचं आहे. ठीक आहे, कुठल्याच प्राण्याला बांधलेलं नाही आहे किंवा एका अशा छोट्याशा जागेत ठेवलं नाही आहे. अदरवाईज सुद्धा ज्या शेळ्या जातात ते खाण्यासाठी म्हणून बाहेर जातात आणि मग ते एका ठिकाणी येऊन बसतातच.
हो.
सो त्याच पद्धतीने आपले सुद्धा प्राणी एका ठिकाणीच असतात. फक्त एवढंच की त्या बाहेर जायला त्यांना जावं लागत नाही. त्यांना जे काही लागतंय त्यांची जी काही रिक्वायरमेंट आहे, रोजची जी काही खाद्याची रिक्वायरमेंट असते ती आपण प्रोव्हाइड करतो.
हं.
हे आपण एवढ्यासाठीच करतो, जसं मी मगाशी म्हटलं की आपल्याकडे सध्या आता चरायला जागा राहिलेल्या नाही आहेत. बरं, त्यांना जे रोजचं फिरवण्याचं जी काही पद्धत आहे किंवा जी लाईफस्टाईल आहे ती आपण अवलंबू नाही शकत.
आता ओव्हरऑल मॅनपॉवर बेस्ड कामं जी आहेत त्याच्यामध्ये सणवार असतात, इतर गोष्टी असतात. मग समजा लोकांनी सुट्ट्या घातल्या, मग त्या प्राण्यांचे खायचे वांदे होणार. मग त्यासाठी आपण अशा पद्धतीने ठेवतो की जिकडे प्राणी एका ठिकाणी आहेत आणि काही झालं तरी प्राण्यांचं खाणं पिणं थांबता कामा नये.
आता तुम्ही म्हणालात की 12 वर्ष तुम्ही हे काम करताय, तर मग 12 वर्षात तुमच्यासमोर काय काय चॅलेंजेस आली?
चॅलेंजेस खूप आली आहेत आतापर्यंत आणि अजूनही येतच असतात, कारण कुठलाही व्यवसाय म्हणलं की त्या चॅलेंजेस असणारच आहेत. सुरुवातीचे चॅलेंजेस वेगळे होते, त्याच्यामध्ये आम्हाला मुळात आमचं हे जे काम आहे ते होईल का नाही ह्याच्यापासून सुरुवात होती, कारण कोणी करत नव्हतं अशा पद्धतीचं शेळीपालन. जे काही प्राणी आहेत, आता आमच्याकडे जवळपास 150 175 प्राणी असतात, तर त्यांच्याकडे बघण्याची एक पद्धत आहे आमची. त्यांचे कप्पे आहेत, मग आमचं त्यांच्याकडे लक्ष चांगलं असतं. दिवसातनं नाही म्हणलं तरी एक 3 तासा किंवा 4 तासापेक्षा मोठा गॅप आमचा त्यांच्याकडे बघण्याचा आम्ही होऊ देत नाही. इवन रात्रीच्या वेळेला, म्हणजे अगदी रात्री 12 वाजता, सकाळी 6 वाजता CCTV cameras असतात, आमचं स्वतःचं मॉनिटरिंग असतं. सो त्या दृष्टीने आपण जर आपल्या आता, कारण त्याच्यावरती आमचं पोट अवलंबून आहे ह्या प्राण्यांवरती, तर त्यांची काळजी घेणं हे आमचं काम आहे. तर त्या दृष्टीने त्यांना जे काही होतंय नाही होतंय, एखादा प्राणी समजा आजारी पडू शकतो, त्याच्यात काही प्रॉब्लेम नाही आहे, पण तो आजारी पडतोय हे मला कळलं पाहिजे आणि ते मला तेव्हाच कळेल की तो अदरवाईज चांगला असताना काय करतो आणि आजारी असल्यामुळे तो काहीतरी वेगळं करतोय, तर त्याच्यातनं मला कळतं. आणि त्यातनं कारण आमचा अप्रोच सुरुवातीपासून सायंटिफिक राहिलेला आहे, तर त्यामुळे जर एखादा प्रॉब्लेम आहे तर त्याचं सायंटिफिक सोल्युशन काय आहे तर ते शोधलं तर ते मिळतं. समजा एखादी गोष्ट अगदीच न करण्यासारखी असेल तर ती आपल्याला खारीज करावी लागते, तर त्या पद्धतीने ती नाही करायची. पण सुरुवातीचे प्रॉब्लेम जसे म्हटलं असे होते की कसं करायचं, त्याच्यानंतर चाऱ्याचं नियोजन ह्याचं कंटिन्युअसली चालू असतं, पाणी असणं पाणी नसणं, त्याच्यानंतर लोकांचा दृष्टिकोन, मुळात आमच्याकडच्या माणसांचा, कारण एखादी गोष्ट जर जी खूप पूर्वीपासनं म्हणजे चारा लावणं किंवा मका घालणं, मग ते उपवून घालायचा का ओळीने घालायचा, अशा पद्धतीचे पण चॅलेंजेस होते. तर ते सगळं आता पुढे आलेलं आहे. आता पुढे जाऊन जेव्हा आता आम्ही काम करतोय तेव्हा सध्या तरी चॅलेंजेस म्हणजे जे कुठल्याही व्यवसायात होऊ शकतात, बाबा रॉ मटेरियल कमी पडतंय, आमच्यासाठी रॉ मटेरियल म्हणजे प्राण्यांची संख्या, डिमांड आहे पण प्राणी कमी पडतायत, सो तशा पद्धतीचे चॅलेंजेस असतात. पण ते काय ते कामाचा भाग आहे आणि ते रोज रोज त्याच्यामध्ये मॉनिटरिंग करून ते होऊन जातं व्यवस्थित.
मगाशी तुम्ही म्हणालात की तुमच्याकडे आता 150 ते 175 प्राणी आहेत, मग तुम्ही ह्याचं मार्केटिंग कसं काय करता?
हा खूप चांगला प्रश्न विचारला, कारण व्यवसाय म्हणलं की विक्री आलीच. आता ह्याच्यामध्ये बरेचसे पैलू आहेत वेगवेगळे. म्हणजे मुळात आता आमचं कामाला जवळपास 12 वर्ष झाले असल्यामुळे सुदैवाने बाजारामध्ये आमचं नाव आहे. नाव आहे इन the sense लोकांना माहिती आहे की बाबा इकडे बोकड मिळतात. मुळात आपल्या भागात प्राण्यांचे बाजार भरत नाही, सो त्यामुळे ज्यांना कोणाला बोकडांची गरज असते जवळपासची लोकं, अगदी काही खूप लांबनं लांबनं लोकं येतील याच्यातलं नसतं, पण ज्यांना रेग्युलर जवळपास माहिती आहे की इकडे बोकड मिळतात ते येतातच. म्हणजे आपण म्हणू 20 किलोमीटरच्या रेडियसमध्ये. सो त्याच्यातनं आमचं मार्केटिंग चालूच असतं. आणि मुळात ह्या व्यवसायामध्ये जेवढे आम्ही प्राणी बाहेर देऊ तेच आमचं सर्वात बेस्ट मार्केटिंग आहे, कारण लोकांना कळलं पाहिजे की आमच्याकडे बोकड मिळतात, आमच्याकडे प्राणी असतात, सो त्या पद्धतीने होतं. दुसरं जे काही मॉडर्न पद्धती आहेत मार्केटिंगच्या त्याचा आम्ही अवलंब करतोच, म्हणजे फेसबुक झालं, यूट्यूब झालं, आमचं एक स्वतःचं फेसबुक पेज आहे कॅलिफोर्निया 30 फार्म्स नावाचं.
आमचं एक यूट्यूब चॅनलसुद्धा आहे, तर त्याच्यावरनं सुद्धा आम्ही विक्रीचा प्रयत्न करत असतो की जेणेकरून लोकांपर्यंत पोचणं हाच एक पर्याय आहे किंवा हाच एक मार्ग आहे आपली मार्केटिंग करण्याचा. सो त्या पद्धतीने आम्ही अवलंब करत असतो आपले स्वतःचे प्राणी विकून. आणि सर्वात मेन आहे की कन्सिस्टन्सी. म्हणजे आता बरेचदा आपण आता तुमचे व्ह्युअर्स किती बघतात मला माहिती नाही, किती शेळीपालन फॉलो करत असतील माहिती नाही, पण बरेचदा आपण बघतो की शेळीपालनामध्ये किंवा फॉर that matter कुठल्याही शेतीच्या प्रयोगामध्ये एक चांगलं चाललं की खूप जणं करतात आणि मग ते बंद होतात, असं बरेचदा आपण ऐकतो.
हो.
पण मुळात कुठलाही व्यवसाय म्हटलं की त्याच्यामध्ये कन्सिस्टन्सी असली तरच तो व्यवसाय लांब पल्ल्याचा चालतो. तर आम्ही मुळातच 12 वर्ष काम करत असल्यामुळे कन्सिस्टन्सी ठेवून जर तुम्ही काम केलं तर मग ते कुठलाही व्यवसाय, नुसतं शेळीपालन नाही, कुठलाही व्यवसाय असेल की त्याच्यात ते तुम्हाला मार्केट तयार होतं, तुमचं नाव आपोआप होतं आणि मग त्याचाच फायदा आपल्याला विक्री करण्यामध्ये सुद्धा होतो. सो त्या पद्धतीने आमचं मार्केटिंग चालू असतं.